भारत आणि पाकिस्तान युद्ध ही तिसऱ्या महायुद्धाची नांदी ठरू शकेल का? नमस्कार, आपण पाहताय lokvrutta. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध अनेक दशकांपासून तणावपूर्ण राहिले आहेत. फाळणीनंतर झालेले तीन मोठी युद्ध आणि अनेक लहान संघर्ष या दोन राष्ट्रांमधील कटुतेला अधिक गडद करून गेले आहेत. अशा परिस्थितीत भविष्यात जर पुन्हा युद्ध झालं तर ते तिसरं महायुद्ध म्हणून ओळखलं जाईल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तसं सोपं नाही आहे, कारण त्या युद्धाची व्याप्ती, तीव्रता आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचे पडसाद यासारख्या अनेक घटकांवर अवलंबून असेल. भारत आणि पाकिस्तान दोन्हीही अणुशक्ती संपन्न राष्ट्र आहेत. त्यामुळं कोणताही मोठा संघर्ष विनाशकारी ठरू शकतो याची जाणीव दोन्ही देशांना आहे. त्यामुळंच दोन्ही बाजूंनी शक्यतोवर मोठा संघर्ष टाळण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र काही परिस्थिती अशा निर्माण होऊ शकतात ज्यामुळे युद्धाची शक्यता वाढू शकते. काश्मीरचा मुद्दा आजही दोन्ही देशांमधील संघर्षाचं प्रमुख कारण आहे. नियंत्रण रेषा म्हणजेच लाईन ऑफ कंट्रोल आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर सतत तणाव असतो आणि छोटी मोठी चकमक मोठ्या संघर्षात रूपांतरित होऊ शकते. पाकिस्तानमधून होणारा सीमापार दहशतवाद भारतासाठी नेहमीच चिंतेचा विषय राहिला आहे. मोठ्या दहशतवादी हल्ल्याच्या परिस्थितीत भारताकडून कठोर प्रत्युत्तर दिलं जाऊ शकतं, ज्यामुळे युद्धाची ठिणगी पडू शकते. दोन्ही देशातील अंतर्गत राजकीय अस्थिरता आणि कट्टरपंथी विचारांचा प्रभाव तणाव वाढवू शकतो. निवडणुकीच्या तोंडावर किंवा राजकीय फायद्यासाठी युद्धासारखी परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. इतर मोठ्या शक्तींचा या प्रदेशातील हस्तक्षेप किंवा भूराजकीय समीकरणं बदलल्यास परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होऊ शकते. हे जर युद्ध झालं तर तिसरं महायुद्ध म्हणून कधी ओळखलं जाईल? कोणत्याही दोन देशांमधील युद्धाला तिसरं महायुद्ध म्हणण्यासाठी काही विशिष्ट निकष असावे लागतात. जर भारत आणि पाकिस्तानमधील युद्धाचा प्रभाव केवळ या दोन देशांपुरता मर्यादित न राहता इतर मोठ्या प्रादेशिक किंवा जागतिक शक्ती त्यात सामील झाल्या तर ते तिसऱ्या महायुद्धाचं स्वरूप घेऊ शकतं. उदाहरणार्थ, चीन किंवा अमेरिकेसारख्या देशांनी उघडपणे एखाद्या देशाची बाजू घेतल्यास परिस्थिती गंभीर होऊ शकते.
जर या युद्धात अण्वस्त्रांचा वापर झाला तर त्याचे परिणाम केवळ या दोन देशांसाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी विनाशकारी असतील. अशा परिस्थितीत या युद्धाला तिसरं महायुद्ध म्हणणं अधिक समर्पक ठरू शकतं. युद्धाचा परिणाम जर जागतिक व्यापार, ऊर्जा पुरवठा आणि इतर आर्थिक प्रणालींवर मोठ्या प्रमाणात झाला तर ते जागतिक स्तरावर अस्थिरता निर्माण करू शकतं आणि त्याला तिसऱ्या महायुद्धाचं स्वरूप येऊ शकतं. सध्याच्या परिस्थितीत भारत आणि पाकिस्तानामधील थेट आणि मोठ्या युद्धाची शक्यता कमी असली तरी पूर्णपणे नाकारता येत नाही. जर असं युद्ध झालं तर ते किती दिवस चालेल हे सांगणंही अत्यंत कठीण आहे. मागील युद्ध कमी कालावधीची होती, परंतु भविष्यातील संघर्ष अधिक तीव्र आणि प्रदीर्घ चालू शकतो. दोन्ही देशांकडील आधुनिक शस्त्र आणि तंत्रज्ञान युद्धाची तीव्रता वाढवू शकतात. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धाला तिसरं महायुद्ध म्हणायचं की नाही हे युद्धाची व्याप्ती आणि त्याचे जागतिक परिणाम यावर अवलंबून असेल. सध्या तरी दोन्ही देशांनी संवाद आणि शांतता राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अणुशस्त्रांची उपलब्धता पाहता कोणताही मोठा संघर्ष दोन्ही देशांसाठी आणि संपूर्ण जगासाठी धोकादायक ठरू शकतो. त्यामुळं राजनैतिक मार्गानं आणि शांततापूर्ण चर्चेतूनच या समस्येवर तोडगा काढणं आवश्यक आहे. पाहत रहा lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.